जसं गणपती, मी बऱ्याच लोकांच्या घरावर बघतो की गणपती असतो, गणपतीचा फोटो असतो. गणपतीचा फोटो मी बोललो की एका व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं वाटतं की गणपतीचा फोटो दरवाजाच्या बाहेर लावणं योग्य नाही, लावायचं नाही. कारण द्वारपाल म्हणून आपण गणपतीला बसवणं योग्य नाही. संरक्षणसाठी आपण कुठच्या देवांना ठेवतो, तिथं तुम्ही सुदर्शन यंत्र लावू शकता, पंचमुखी हनुमान लावू शकता, काळभैरव यंत्र लावू शकता. हे संरक्षण देव आहेत, हे आपल्या घराची रक्षणार्थ आपण तिथं त्यांना स्थापित करतो, दरवाजावर आपण ठेवू शकतो. द्वारपाल म्हणून गणपतीला ठेवायचा नसतो. गणपतीला जर द्वारपाल म्हणून आपण दरवाजाच्या वर जर गणपतीचा फोटो किंवा मूर्ती लावली तर घरात पिता पुत्र म्हणजे मुलाचं आणि वडिलांचं जमत नाही. कारण तुम्ही जर बॅक स्टोरी जाल गणपतीची तर बघा, गणपती माता पार्वतीने जेव्हा गणपती बापांना बनवलं तेव्हा गणपती बापांना द्वारपाल म्हणूनच ठेवलेलं की कोणाला येऊन देऊ नका. आणि महादेव तिथं आले आणि महादेवाला त्यांनी येऊन दिलं नाही. दोघांची खूप भांडणं झाली आणि मग महादेवाने गणपतीचा शीर्ष कापला. तर हे तर तुम्हाला माहिती असेल, बस तसाच इम्पॅक्ट आहे. म्हणून गणपती बापांना द्वारपाल म्हणून बसवायचं नाही. शिवाय गणपतीच्या पाठीवर दरिद्रता वास करते, त्यामुळे गणपतीची पाठ पण आपल्या घराजवळ नाही पाहिजे. गणपतीचं आशीर्वाद, गणपतीचा मुख आपल्या घराकडे पाहिजे, कारण तो रिद्धी सिद्धी देणारा आहे, शुभ लाभचा देवता आहे गणपती बाप्पा. म्हणून गणपतीची मूर्ती किंवा फोटो असेल हा घरात आपल्या देवाऱ्यात पाहिजे, असणं अनिवार्य आहे. पण द्वारपाल म्हणून किंवा दरवाजाच्या वर गणपती बाप्पांचा फोटो मूर्ती लावणं योग्य नाही. तर जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. जय श्री महा.